विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर आल्यामुळे सगळेच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. युती आणि आघाडीमधील घटक पक्षामध्ये जागा वाटपावरून खल सुरू आहे. विधान परिषद निवडणुकीतील क्रॉस वोटिंगमुळे काँग्रेसमध्ये संशयाचं वातावरण आहे, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं एकही मत न फुटल्यामुळे ठाकरे आणि पवार टेन्शनमध्ये आहे. दुसरीकडे आरक्षणाचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करू लागला आहे. अशा स्थितीत राजकीय वातावरण आणखी ढवळून टाकणारी एक बातमी समोर आली आहे. सत्ताधारी भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मतदान केंद्राच्या फेरआखणीत घोळ सुरू असल्याचा गंभीर आरोप केला आहे. नेमका हा घोळ काय आहे, त्याच्या मुळाशी कोण आहेत, हेच आज या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुहास शेलार आणि आपण पाहताय MahaMTB. राज्यातील तीस ते चाळीस मतदारसंघामध्ये मतदार नोंदणीत घोळ झाल्याचा गंभीर आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. मालेगाव आणि धुळ्यात तीन हजार मतदार एकाच नावाचे असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. या मतदारांची नोंदणी मालेगावमध्ये सुद्धा आहे आणि धुळ्यातही. मतदार ओळखपत्रावरचा क्रमांक आणि फोटोसह सगळ्याच बाबी एकसारख्या आहेत. जर निवडणूक आयोग सगळ्या नोंदणी डिजिटल पद्धतीने करत असेल तर ही बाब त्यांच्या लक्षात येत नाही का? हेच तीन हजार लोक धुळ्यातही मतदान करतील आणि मालेगावमध्ये. जर धुळ्याची जागा पाडायची असेल तर धुळ्यात मतदान करायचे आणि मालेगावची जागा पाडायची असेल तर मालेगावमध्ये करायचे. हे एक मोठं षडयंत्र आहे. ही सगळी मते एका विशिष्ट समाजाची आहेत. मुस्लिम समाजाची तीन हजार मते धुळ्यात आणि मालेगावमध्ये सुद्धा आहे. सारखेच ओळखपत्र क्रमांक आणि फोटो दोन्ही मतदारसंघामध्ये कसे असू शकतात? याचा अर्थ हे जाणीवपूर्वक करण्यात आल्याचा आरोप बावनकुळेंनी केला आहे. आता तर त्यांनी निवडणूक आयोगाकडून सुरू असलेल्या मतदान केंद्राच्या फेरआखणी प्रक्रियेवरच आक्षेप घेतला आहे. राज्यातील मतदार याद्या अत्यंत दोषयुक्त असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील मतदान केंद्रामध्ये मतदारांची संख्या दीड हजारांपर्यंत मर्यादित ठेवली होती. तरी सुद्धा काही ठिकाणी लांबलचक रांगा लागल्या. मतदारांना तासन तास ताटकळत उभे राहावे लागले. त्यामुळे एका बूथवरची मतदार संख्या दीड हजारांपेक्षा कमी असावी अशी मागणी विविध राजकीय पक्षांनी केली होती. त्यानुसार मतदान केंद्रावरची मतदार संख्या कमी करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगाकडून सुरू आहे. मात्र मतदारांची संख्या कमी करताना ती त्याच इमारतीतल्या बूथवर समायोजित न करता दुसऱ्या ठिकाणच्या मतदार यादीमध्ये जोडली जात आहे. त्यामुळे एकाच वसाहतीमधले मतदार वेगवेगळ्या मतदान केंद्रात विभागले गेले आहे. परिणामी मतदानाच्या दिवशी त्यांना मतदान केंद्र शोधण्यात अडचणी निर्माण होतील.
मुळात मोठ्या शहरामधल्या मतदार याद्या अत्यंत दोषयुक्त असून एकाच यादीत सिक्वेन्स न बघता आठ ते दहा मोहल्ल्यातील मतदार दाखवले आहेत. त्यामुळे त्यांच्यापर्यंत बी एल ओ पोहोचण्यात मोठ्या अडचणी येते. शिवाय राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनाही नावे शोधणे अवघड होईल. आता अशीच एका मतदार यादीतली नावे काढून दुसऱ्या यादीत घेतली तर संबंधित मतदार मतदानापासून वंचित राहतील. त्यामुळे मतदार केंद्रांची फेरआखणी करताना सध्याच्या मतदान केंद्राच्या ठिकाणी अ आणि ब अशी वर्गवारी करावी आणि मतदान केंद्र त्याच इमारतीमध्ये मंजूर करावे, जेणेकरून मतदारांची गैरसोय होणार नाही, अशी मागणी बावनकुळे यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत ऐंशी वर्षावरच्या ज्येष्ठ नागरिकांना आणि दिव्यांगांना घरातून मतदान करण्याची मुभा देण्यात आली, परंतु अनेक ठिकाणी निवडणूक आयोगाचे कर्मचारी पोहोचलेच नाही. त्यामुळे मतदारांना आपल्या हक्कापासून वंचित राहावे लागले. अनेक ठिकाणी मतदारांना दोन ते तीन तास रांगेत उभे राहावे लागले. काही ठिकाणी एकाच कुटुंबातील सदस्यांची नावे वेगवेगळ्या मतदार केंद्रावर आली, त्यामुळे पुरता गोंधळ उडाला. म्हणजे पतीचे नाव एका मतदान केंद्रावर, पत्नीचे दुसरीकडे, तर मुलांची नावे तिसऱ्याच मतदान केंद्रावर. मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा हा प्रकार निवडणूक आयोगाकडूनच करण्यात आला असा गंभीर आरोप बावनकुळे यांनी केला. तुम्हाला काय वाटतं? लोकसभा निवडणुकीत तुम्हालाही असा अनुभव आलाय का? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.